Audio Jungle.
Sunil Vaman Patil, ब- भाळवणी, अ, सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचा संचालक. ह्यावेळी माढा मतदारसंघातून दुसऱ्या म्हणजे ह्यावेळीसुद्धा दु- दुसऱ्यांदा आपले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब ह्यावेळीसुद्धा चांगल्या मतधिक्याने विजय होतील असा आम्हाला विश्वास आहे.
खासदार साहेबांनी काय या भागामध्ये काम केले?
खासदार साहेबांनी यावेळेस आपल्या पंढरपूर लोणंद रेल्वे मार्गाचा काय बऱ्याच दिवसाचा प्रश्न प्रलंबित होता, तो मार्गी लावलेला आहे. पाण्याचा विषय ते चांगल्या पद्धतीने हाताळत आहेत. पाणीसुद्धा यावेळेस आम्हाला ग्रामपंचायतच्या टँकमध्ये सोडण्यासाठी खूप अशी त्यांनी मदत केलेली आहे ह्यावेळेस.
आणि इतर काय कामं वगैरे?
इतर विकासाबाबतीत गावातील रस्ते प्रचार त्यांच्या शिफारसीने गावात बरीच कामं त्यांनी यावेळेस आम्हाला भाळवणीला दिलेली आहेत.
आता धैर्यशील मोहिते पाटील हे माळशिरस तुमच्या जवळच्याच मतदारसंघातले आहेत, मग त्याचा काय प्रभाव इथं पडू शकतो का?
अं, तसं काय नाही, जरी धैर्यशील मोहिते पाटील जवळचे असतील तरी तरी बी त्यांचा बी काय ह्या भागाशी असा जास्त संबंध नाही. इथं ह्या तालुक्यात आदरणीय नेते कल्याणराव काळे, प्रशांत मालक परिचारक ही काम चांगल्या पद्धतीने ह्या भागात करतात. त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे अं, आदरणीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांना चांगल्या मताधिक्यानं ह्या भागातलं मत मतदान मिळणार आहे.
ओके, धन्यवाद. काय वाटतंय माढा मतदारसंघामध्ये काय होईल?
मी माढा मतदारसंघात म, परत एकदा रणजितसिंह निंबाळकर हे निवडून येणार. त्यांनी केलेली विकास कामं असतील. आता आमच्या गावाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर त्यांनी रस्त्यासाठी निधी दिलेला आहे, अ, हायमास्ट अ, दिलेला आहेत. इतरही त्यांच्या शिफारशीची भरपूर कामं आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जा होत आहेत, आणखी अ, झालेली आहेत.
एकूण आता परिस्थिती काय आहे?
एकूण परिस्थिती आम्ही अ, कल्याणराव काळेंच्या नेतृत्वाखाली आम्ही अ, निंबाळकरांना निवडून आणण्यासाठी अ, पूर्णपणे ताकद लावून अ, प्रयत्न करणार आहोत.
आता सध्या तुमच्यावर कोण कोण नेते येतात?
आता आमच्या तालुक्यात अ, परिचारक अ, मालक असतील, अ, कल्याणराव काळे असतील, ह्यांची अ, ह्यांनी पूर्णपणे प्रचार यंत्रणा अ, राबवायची अ, सुरुवात केलेली आहे. पूर्णपणे लोकांपर्यंत अ, प्रत्येक गोष्ट पोचवायचा प्रयत्न चालू आहे आणि जास्तीत जास्त मतदान अ, कशा पद्धतीनं पोलिंग पण होईल आणि जास्तीत जास्त कमळाच्या अ, चिन्हाला जास्तीत जास्त मतदान होईल त्याचा प्रयत्न आम्ही करू.
भाळवणी मतदारसंघामध्ये अ, खासदार मा- यांच्या माध्यमातून काय कामं झालीत का ठोस अशी?
हो, झालेत. खासदारांच्या माध्यमातून झालेत. अ, शिंदे सरकारच्या माध्यमातून अ, शहाजीबापू पाटलांनी पण आम्हाला भरपूर प्रमाणात निधी दिलेला आहे. गावाला जोडणारे रस्ते अ, चांगले झालेले आहेत. गावांतर्गत रस्त्यांसाठी असो, दलित वस्तीसाठी असो, अ, आमदार साहेबांनी आम्हाला भरपूर निधी दिलेला आहे. त्यामुळं आम्ही आम शहाजीबापू पाटील असतील, कल्याणराव काळे असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अ, या निवडणुकीत निंबाळकरांना जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी प्रयत्न करू.
या माढा मतदारसंघात
अ, महायुतीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आपल्या महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्येच अशी दुरंगी लढतच आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर आहेत, पण अ, त्यांची अजून प्रचारात आघाडी दिसून येत नाही. आपल्याला साठ टक्के आणि चाळीस टक्के या फॉर्म्युल्याचाच विचार करावा लागतोय आणि वीस टक्के जे महत्वाचं मतदान आहे त्या ठिकाणी कोणती पार्टी वीस टक्केच्या मतदानासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करेल त्यावर त्यावरच माढाचं भवितव्य अवलंबून आहे. परंतु एकंदरीत पाहता त्यांनी थोडंसं विचार करणं गरजेचं होतं की भारतीय जनता पार्टी हा एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि आपण राज्य लेवलच्या पक्षाशी यात सामील होणं हे थोडंसं अ, विचार अ, करायला पाहिजे होतं त्यांनी की निश्चितपणानं आपण पक्षाशी विरोध करतोय का व्यक्तीशी विरोध करतोय हे थोडंसं आत्मपरीक्षण करून मग निर्णय घ्यायला पाहिजे होतं. कारण हे अ, निवडणूक आहे ही लोकसभेची निवडणूक आहे, यातून अ, देशाचा नेता कोण हे ठरवलं जाणार आहे आणि अ, भारतीय जनता पार्टीचं तर प्रमुख कारण आहे, प्रमुख त्यांचा विचारच आहे की राष्ट्रप्रथम आणि त्यानंतर पक्ष. तर थोडंसं आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचं काम करतोय आपण, तर थोडं या ठिकाणी थांबायला पाहिजे होतं अ, आणि मग निर्णय घ्यायला पाहिजे होता.
वातावरण आहे आणि या माढा मतदारसंघामधून त्यांच्या विजयाची आशा वाटते.
हो, निश्चितपणानंच सध्याचं जर वातावरण बघितलं तर अ, प- जवळपास सर्व आमदार, सर्व मतदारसंघातील आमदार हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बरोबरच आहेत. त्याचबरोबर अ, पंढरपूर येथील भारतीय जनता पार्टीचे प्रमुख अ, प्र- प्रशांतरावजी परिचारक, त्याचप्रमाणे विठ्ठल कारखान्याचे आता नव्यानं सहभागी झालेले अभिजित आबा पाटील यांचाही या ठिकाणी महत्वाचा आणि अ, मतदानाच्या दृष्टीने विचार केला तर त्याचाही परिणाम निश्चित जाणवल आणि निंबाळकरांचं लीड निश्चितपणानं वाढेल.
मग आता इकडं शहाजी बापू पाटील आता त्यांच्या बरोबर आहे, त्याचा काय त्यांना फायदा होतील का?
हो, शहाजी बापूचा तर निंबाळकरांना शंभर टक्के फायदा होणार, कारण आजपर्यंत सांगोला तालुक्यात अ, जे अ, पाणी पाणी प्रश्न महत्वाचा होता तो अ, आमदार शहाजी बापूंनी निश्चितपणानंच पार पाडलेला आहे की तिथं कुठल्याही भागात अगदी कुठल्याही वड्याला, वस्तीला, वाड्या, ना, नाल्याला जरी गेलं तरी तिथं चोवीस तास पाणी पाहायला मिळते. ही परिस्थिती याच्या आधी सांगोला तालुक्यात कधीच नव्हती, पण शहाजी बापू पाटील आणि खासदार निंबाळकर यांच्या प्रयत्नामुळं सांगोला तालुक्यात पाणीच पाणी झालेलं आहे.
आपण निश्चितपणानं अं, रणजित नाईक निंबाळकरांचा विजय हा निश्चित आहे.
आता आ- आपण शंभर टक्के याबाबत सांगू शकत नाही, कारण मतदान करणारी म- मतदान रूपी जनता आहे यांनी पाहिलं पाहिजे की वातावरण एकंदरीत चांगलं आहे, पण यांनी पाहिलं पाहिजे की आपण देशाच्या नेत्याला निवडून देणार आहोत की राज्य लेवलच्या नेत्यांना निवडून दे- देणार आहोत, याचा बी विचार करणं गरजेचं आहे.
वातावरण पण चांगलं आहे.
त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीने तयार केलेले जे रस्ते आहेत, राम मंदिर आहे, या पण विचार मतदारांनी करून निश्चितपणानंच अं, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार ज्या ज्या ठिकाणी आहे त्यांना निवडून देणं फार गरजेचं आहे.